नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर आता माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Anm 2nd year आणि gnm 3rd year anatomy, आपलं Midwifery आणि Gynaecology important question, गरोदरपणातील सूचक लक्षणं किंवा बदल. हा बदल 5 मार्काला प्रश्न विचारला जातो. बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला बदल आहे ॲमनोरिया, म्हणजेच काय तर नियमितपणे पाळी चुकणे किंवा बंद होणे. तर जनन जी क्षम निरोगी स्त्री अगदी नियमितपणे मासिक पाळी येत असते, अशा स्त्रीस कोणताही आजार झालेला नसताना किंवा ती अतिस्थूल झालेली नसताना तिची नियमित येणारी मासिक पाळी बंद होण्याच्या लक्षणाला गरोदरपणाचे पहिले आणि मुख्य लक्षण असे म्हटले जाते. अनेक अवस्थेत नियमित येणारी मासिक पाळी बंद होते. तर आता कोणते नियमित जेव्हा अनेक अवस्थेत नियमित येणारी मासिक पाळी बंद होते, पण मासिक पाळी बंद होणं हे गरोदरपणाचं पहिलं मुख्य लक्षण म्हटलं जातं. तर मासिक पाळी स्रावांचे असंतुलन झाल्यास बंद होते, अतिगंभीर स्वरूपाचा रक्तक्षय झाल्यास बंद होते, मिक्सिडिमा थायरॉइड ग्रंथी अकार्यक्षम होते, यामध्ये तिच्या मासिक पाळीमध्ये अनियमितपणा येतो किंवा ती पूर्णतः बंद होऊन जाते. ठीक आहे. त्याच्यानंतर तरुण मुलींमध्ये, स्त्रियांमध्ये हवामानातील बदलामुळे चेंज इन क्लायमेट मासिक पाळी थोड्या अवधीकरता बंद होते. तसेच गरोदरपणासाठी आतुरलेल्या ज्या स्त्रिया असतात आणि गरोदरपणाची भीती असलेल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना मासिक पाळी उशीर येऊ शकते, म्हणून नियमित येणारी मासिक पाळी बंद होणे हे सूचक लक्षणांमध्ये धरले जाते. परिचारिकांनी ज्या आपण आहोत त्यांनी आपल्या कार्यक्षेत्रामध्ये काम करत असताना विवाहित जननक्षम स्त्रीची पाळी चुकल्याचे आढळल्यास तिची संपूर्ण माहिती घ्यायची आहे. वरीलपैकी कोणते कारण काय हे बघायचं आहे व तसं काही न आढळल्यास 90% स्त्री गरोदर असेल असे समजायचं आहे. 16 ते 20 आठवड्यानंतर मात्र निश्चितीकरणाची लक्षणे आढळल्यानंतर आपले निदान 100% खरे आहे समजायचं आहे. <clears throat> त्यानंतर दुसरं लक्षण आहे सूचक लक्षण प्रातवमन किंवा मॉर्निंग सिकनेस ज्याला म्हटलं जातं. तर बऱ्याच स्त्रियांमध्ये गरोदर ज्या स्त्रिया असतात त्यांच्यामध्ये मॉर्निंग सिकनेस हे लक्षण आढळून येते. यामध्ये त्या स्त्रीला सकाळी उठल्या उठल्या तोंडाला पाणी सुटते, मळमळते आणि उलट्या होतात. हे गरोदरपणाच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरू होतं, ते 6व्या आठवड्यापर्यंत सुरू राहतं व ते नंतर बंद होते. काही स्त्रियांना उलट्या होत नाहीत परंतु मळमळतं. ठीक आहे, उलटे आल्यासारखे वाटतं किंवा कोरड्या उलट्या होतात, त्यासुद्धा सकाळच्या वेळी होत नाही ते इतर वेळी होतात. बऱ्याच स्त्रियांना रात्रीचा स्वयंपाक करत असताना वरील तक्रारी आढळू शकतात. याची कारणं अनेक आहेत. पोट रिकामी असणे, शिजत असलेल्या अन्नाच्या वासामुळे, गरोदरपणाच्या अनेक कल्पनामुळे मानसिक असंतुलन होऊन त्यामुळे ही तक्रारी उद्भवतात. त्याच्यानंतर पित्ताच्या त्रासामुळे सुद्धा सकाळी सकाळी उलट्या होतात, मानसिक ताणतणावामुळे होतात, स्रावांचे असंतुलन झाले, हार्मोनल जे इनबॅलन्स होतं त्याच्याने होतं. वरील सर्व कारणामुळे ही लक्षण दिसते, म्हणून हे लक्षण देखील सूचक लक्षणामध्ये घेतलं जातं. त्याच्यानंतर ज्यावेळेस मॉर्निंग सिकनेसचं प्रमाण खूपच वाढते किंवा दीर्घकाळ टिकते तेव्हा हे गंभीर स्वरूपात जाऊ शकते, त्यास हायपर एमेसिस किंवा ग्रॅव्हिडम असं म्हणतात. त्याच्यानंतर लघवीला जाण्याची वारंवारता वाढणे किंवा फ्रिक्वेन्सी ऑफ मिक्च्युरेशन म्हणजे काय, तर गरोदरपणाच्या सुरुवातीच्या काळात म्हणजे 6 आठवड्यापासून 12व्या आठवड्यापर्यंत बाईस वरचेवर लघवीला जाण्याची इच्छा होते. याची महत्त्वाची कारणं आहेत कठीण पोकळीतील गर्भाशयाच्या पुढील बाजूस मूत्राशय, पाठीमागील बाजू गुदाशय असतं. कठीण पोकळी आहे, त्याच्यामध्ये गर्भाशयाच्या पुढील बाजूस मूत्राशय आणि मागील बाजूस गुदाशय आहे. वाढणाऱ्या गर्भाशयाचा दाब जो आहे तो मूत्राशयावर पडत असल्यामुळे गर्भाशयाची स्वाभाविक स्थिती अँटीव्हर्टेड किंवा अँटीफ्लेक्स आहे, त्यामुळे मूत्राशयाला पाठीमागील बाजूने इरिटेशन होतं. किंवा वाढते इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन जे आहे त्याच्यामुळे मूत्राशयाचे स्मूथ मसल्स रिलॅक्स झाल्यामुळे ते कंजक्शन झालं, त्यामुळे लघवीला जाण्याचं प्रमाण वाढतं. यावेळी जवळ किंवा बर्निंग किंवा आपण पेन म्हणतो किंवा वेदना हे होत नाहीत. ठीक आहे, लघवीला जाण्याची वारंवारिता वाढणे किंवा फ्रिक्वेन्सी ऑफ मिक्च्युरेशन. त्याच्यानंतर मूत्राशयाला जर दाह झाला असेल तर युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन असेल, इतर जवळच्या इंद्रियाला असणाऱ्या ट्युमरचा दाब मूत्राशयावर पडत असेल तर अशाने कारणाने बाईला वरचेवर लघवीला जाण्याची इच्छा होते, म्हणून हे लक्षण सूचक लक्षण समजले जाते. त्याच्यानंतर आहे त्वचेतील बदल, स्किन चेंजेस. यामध्ये त्वचेत बदल होतात हे देखील सूचक लक्षणामध्ये घेतले जाते, कारण प्रोटीन डेफिशियन्सी तसेच अनेक प्रकारच्या जीवनसत्वांच्या कमतरतेमध्ये त्वचेवर बदल दिसून येतात. अनेक त्वचा रोगामध्ये देखील त्वचेतील बदल आढळतात, म्हणून एक सूचक लक्षण समजलं जातं त्वचेतील बदल, स्किन चेंजेस. त्याच्यानंतर एक क्विकनिंग. क्विकनिंगमध्ये गरोदरपणाच्या 16 ते 20 आठवड्याच्या दरम्यान गर्भाच्या हालचालीची जाणीव सर्वप्रथम आईला होते, त्यास क्विकनिंग असं म्हणतात. अगदी गर्भधारणा झाल्यापासून गर्भ जिवंत असतोच, परंतु त्याच्या हातापायांची वाढ पुरेशी झालेली नसते, त्यामुळे त्याची हालचाल अगदी कमी होते, म्हणून 16 आठवड्याच्या आत क्विकनिंग होत नाही. याही लक्षणाला सूचक लक्षणामध्ये गणले जाते, कारण जी स्त्री गरोदरपणासाठी आसुसली असते तिला मानसिक अवस्थेमुळे पोटात फिरल्यासारखं वाटतं, तसेच मूड प्रेग्नन्सीमध्येही ठीक आहे अशी जाणीव गरोदर नसताना देखील होऊ शकते त्या बायकांना. अशा प्रकारची ही गरोदरपणातील सूचक लक्षणं आहेत. क्विकनिंग आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या 2025च्या जो क्वेश्चन पेपर आहे तर त्याच्यामध्ये चूक की बरोबरमध्ये लिहिलं होतं बहुधा की गर्भाच्या हालचाली म्हणजे 16 आठवड्याच्या ज्या गरोदरपण हालचाल जाणवते क्विकनिंग असं म्हणतात. ठीक आहे.
16 ते 20 आठवड्याच्या दरम्यान ज्या हालचाली होतात त्यास क्विकनिंग असं म्हणतात. तर हे त्याला क्विकनिंग म्हणतात असं चुकी बरोबर आहे असं विचारलं होतं. तर त्याच्यानंतर त्वचेतील बदल आहे, लघवीला जाण्याची वारंवारता वाढणे, त्याच्यानंतर प्रात वॉर्निंग म्हणजे मॉर्निंग सिकनेस आणि अमिनोरिया, तशी सूचक लक्षणं होती गरोदरपणातील बदल, सूचक जे बदल असतात ते आहे. तर अशा प्रकारे होता हा आजचा व्हिडिओ. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.